नमस्कार, माझे नाव पौर्णिमा माने. छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाळेविषयी थोडेसे मनोगत व्यक्त करते. छबिलदास शाळेमध्ये माझी दोन मुले शिकत आहेत. छबिलदास शाळा ही खूप छान शाळा आहे. इमारतीने नव्हे तर शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक व तेथील शिक्षण प्रणालीमुळे ती शाळा खूप सुंदर आहे. मुलांना शिक्षणाबरोबर वैज्ञानिक, पारंपरिक, सांस्कृतिक शिक्षणही दिले जाते. वर्षभरातील सर्व सण साजरे केले जातात, त्याचे महत्त्व जपले जाते. प्रत्येक महिन्याला पालक मिटिंग घेतली जाते. अशा अनेक कारणांनी मला या शाळेचा खूप अभिमान वाटतो. या शाळेत माझी मुले शिकत असल्यापासून खूप हुशार झालीत. सर्व शिक्षकांची अभ्यासाविषयीची काळजी, वेळोवेळी फोन करून सर्व सूचना सांगणे मला खूप आवडते. शाळेचे वातावरण खूप छान असून मुलांची कोणतीही काळजी पालकांना करावी लागत नाही. शिस्तप्रिय, पारंपरिक गोष्टी, आधुनिक शिक्षण या शाळेचे जणू एक वैशिष्ट्यच आहे. या शाळेत खूप छान शिक्षण दिले जाते. ज्ञानाचा भंडार असलेल्या या शाळेत माझी मुले शिकत अस आहेत याचा मला खूप अभिमान आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव लक्ष्मण गुट्टे. माझा मुलगा Chhabildas Lallubhai Prathamik Shala, Dadar या ठिकाणी गेल्या सहा वर्षापासून शिकत आहे. माझा मोठा मुलगा इयत्ता चौथीत शिकत आहे व दुसरा मुलगा इयत्ता दुसरीत शिकत आहे, त्याचे नाव सार्थक आहे. तर एकंदरीत हा शाळेचा अनुभव सांगायचा झाला तर खूप छान आहे. या शाळेमध्ये मुख्याध्यापिका मॅडम व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे अगदी घरच्यासारखं वातावरण वाटतं. आम्हाला असं वाटत नाही की शाळेत आहेत, घरच्यासारखं एकदम खेळीमेळीचं वातावरण वाटतं. आणि या शाळेमध्ये शिक्षण खूप छान प्रकारे दिला जातो. म मुलांची इंग्रजी असेल तेही चांगल्या प्रकारे शिकून इंग्लिश मिडियमच्या मुलांसारखी पक्की केली जाते. शिवाय या येथे शिक्षणच चांगलं दिलं जातं असं नाही, तर मुलांना शिक्षणासोबतच क्राफ्ट पण दर शनिवारी शिकवलं जातं. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवणे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, फुलांचे हार असतील, जसजसे स सण असतात तसे सणाच्या वस्तू असतील, जसे की राख्या, करदोडे इत्यादी वस्तू मुलांना बनवल्या शिकवल्या जातात. त्यामुळे जेणेकरून मुलांना नोकरी जर नाही लागली किंवा तरी स्वयंरोजगार करता यावं यासाठी मुलांना ह्या गोष्टी शिकवल्या जातात. त्यामुळे पण मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी खूप चांगलं होतं. दुसरी गोष्ट, जागतिक द लेवलला आपण टिकावं यासाठी मुलांना फ्रेंच भाषा ही महत्त्वाची शिकवली जाते. त्यामुळे मुलांना आपल्या देशात जरी नाही जॉब भेटला किंवा काम भेटलं तरी इतर आपण दुसऱ्या देशात जाऊन पण काम करू शकतो. तसंच मुलांना वस्तू विकण्याचे प्रदर्शन भरवले जाते, त्यामुळे मुलांना व्यवहार व्यापार कसा असतो, त्याचं मूल्य हे हे प्रत्यक्ष शिकवलं जातं. तसंच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीर चांगलं राहावं, स्वसंरक्षण व्हावं यासाठी शाळेने कराटे हा एक छान उपक्रम सुरू केलेला आहे. त्यामुळे मुलांना शरीर तंदुरुस्त पण राहील आणि मुलांना स्वसंरक्षण आजच्या जमान्यात याची खूप आवश्यकता आहे मुलींना आणि मुलांना, हे आपण दररोज बघतच आहोत. याही प्रकारचं शिक्षण या शाळेत दिलं जातं. एकंदरीतच सांगायचं झालं तर छबिलदास ही शाळा शिक्षणाबरोबरच स सर्वांगीण विकास मुलांचा कसा होईल याकडे जातीने लक्ष दिलं जातं. सण, उत्सव, परंपरा, भारतीय परंपरा ही केवळ मला वाटतं की छबिलदास शाळा सोडली तर दुसऱ्या शाळेत कुठल्याही इतक्या चांगल्या प्रकारे शिकवलं जात नसेल. तसेच फीच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय माफक क कमी खर्चामध्ये उत्तम दर्जेदार शिक्षण हे जर कोणती शाळा देत असेल तर मला वाटत नाही की छबिलदास सारखी दुसरी शाळा असेल असं म्हणायला हरकत नाही. मी एवढंच सांगू शकतो की ही शाळा सर्वांगीण विकासासाठी खूप छान आहे, एवढंच मी सांगू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रियंका प्रथमेश मोरे. माझा मुलगा वंश प्रथमेश मोरे इयत्ता दुसरीमध्ये छबिलदास या प्राथमिक शाळेमध्ये शिकत आहे. छबिलदास ही शाळा गेली एकती एकशे पस्तीस वर्ष मुलांना शिक्षण देत आहे. छबिलदास प्राथमिक शाळा ही खूप छान शाळा आहे. फक्त एका इंग्रजी विषयासाठी मुलांना इंग्रजी शाळेत लाखो रुपये फी भरून घालण्यापेक्षा सेमी इंग्लिश माध्यम असलेली छबिलदास शाळेमध्ये मुलांना ॲडमिशन घ्यावे, जेणेकरून मराठीसोबत इंग्रजी विषयसुद्धा तितकाच चांगला होईल. मुलांचे वाचन, लेखन ह्यामध्ये सुद्धा मुलांची प्रगती खूप चांगली होत आहे. शिक्षक देखील खूप छान आहेत. तसेच वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. मुलांना त्या उपक्रमांवरती बक्षिसं दिलेली जातात. यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो आणि प्रोत्साहनसुद्धा भेटते. तसेच सणवार देखील साजरे केले जातात. तसे पर्यावरणाला अनुसरून सर्व काळजी घेऊन सर्व सणवार साजरे केले जातात. जसे दिंडी यात्रा काढली जाते मुलांची, यामुळे मुलांमध्ये खूप उत्साह वाढतो. तर अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे फ्रेंच हा विषय शाळेत शिकवला जातो. परकीय भाषेचं आकलन त्यामुळे होते. आणि तसेच सांगायचे तर या हे शाळेने उचललेले एक पुढचं पाऊल आहे आणि ही खूप आनंददायी गोष्ट आहे. माझा मुलगा इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. त्याची प्रगती दिवसेंदिवस वाढत आहे. वा त्याचे वाचन, लेखन ह्यामध्ये तसेच वक्तृत्वसुद्धा खूप छान होत आहे. जनरल नॉलेजसुद्धा वाढत आहे. त्यामुळे जर कुठ इंग्रजी माध्यमात ॲडमिशन लाखो रुपये ॲडमिशन फी भरून ॲडमिशन घेण्यापेक्षा छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाळेत ॲडमिशन घेऊन आपल्या मुलांचा विकास करा.
कारण छबिलदास शाळा ही खूप छान शाळा आहे. तुम्ही एकदा शाळेला भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.
नमस्कार, माझं नाव प्रियंका रामा साठे. माझ्या मुलीचं नाव अन्विता रामा साठे. ती Dadar येथे लल्लू छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाळेत शिकती आहे आणि मला खरं सांगायला हा आनंद होतो आहे की ज्या शाळेत मी शिकलेले आहे आज त्या शाळेमध्ये माझी मुलगीही शिकती आहे. आणि खरं सांगायला गेलं तर खूप छान शिकवलं जातं शाळेमध्ये. पहिले तिला अ आई म्हणजे हे येत नव्हतं, वन टू थ्री वगैरे, पण जेव्हापासून शाळेत गेले तेव्हापासून तिला खूप छान वाटतं. टीचर्सचं सांगते ती की टीचर ते कसे शिकवतात कसे नाही. आणि टीचरांना खास करून thank you बोलते की खरंच तुम्ही खूप छान शिकवतात, की तुम्ही जे शिकवलं ते आमची मुलगी आम्हाला येऊन घरी येऊन सांगते, मला सांगते, माझ्या घरातल्यांना सगळ्यांना सांगते. तर परत एकदा thank you so much की तुम्ही खरंच खूप छान शिकवतात, त्याबद्दल thank you very very much.
नमस्कार, माझं नाव आहे पृथ्वी रोनक शिंदे. माझ्या मुलीचं नाव आहे जिया रोनक शिंदे. मी आज तुम्हाला माझ्या मुलीच्या एक्सपिरियन्सबद्दल थोडं सांगणार आहे. ती छबिलदास लल्लूभाई प्राथमिक स्कूल Dadar येथे बालवर्गात शिकत आहे. माझ्या मुलीला स्टार्टिंगला पेन्सिलही पकडता येत नव्हती. माझी मुलगी, आम्ही कधी तिचा घरात अभ्यास नाही घेतला, काय नाही. ती स्टार्टिंगला एक दोन हप्ता हप्त्यामध्ये पेन्सिल पकडून स्वतः लिहायला लागली. दोन तीन हप्त्याने अ आई, थोड्या दिवसांनी वन टू थ्री फोर, थोड्या दिवसांनी ए बी सी डी. स्टार्टिंगला कंप्लेंट आल्या. आम्ही त्याच्याकडे, आम्ही कामांमध्ये असतो, आम्ही एवढं काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही. संध्याकाळी आल्याच्या नंतर थोडा अभ्यास टीचरने काय दिलेला असतं ते आम्ही घेतो. सर्व जबाबदारी टीचर लोकांची असते. ही शाळा म्हणजे ही टीचर लोक एवढे लक्ष देतात मुलांकडे. आज माझी मुलगी बालवर्गात शिकते, ती इंग्लिश पटापटा इंग्लिश बोलते. आम्ही लोक विचार करतो हिला एवढं इंग्लिश जमतो, आम्ही कधी आमच्या आयुष्यात एवढं इंग्लिश बोलले नाही तेवढे आमची मुलं आता बोलायला लागलेत. आमच्या मुलांना त्या शाळेत खायला पिला वेळेत भेटतो, डान्स प्रॅक्टिस, खेळाचे ही बोला, सर्व सण बोला, सर्व आपल्या शाळेमध्ये सर्व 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 सुविधा आहेत. एवढी शाळा भारी आहे आणि तिथले टीचर लोक पण सर्व समजून घेतात मुलांना.
नमस्कार, मी संतोष कांबळे बोलतो आहे. माझा मुलगा Ayush Santosh Kamble Chhabildas school semi medium स्कूलला सिनियर के जीमध्ये शिक्षण घेत आहे. ते शिक्षणाच्या बाबतीत बोललं तर शिक्षण खूप छान प्रकारे शिकवले जातात. तिथले विषय मराठी, गणित, इंग्लिश व बाकी इतर विषयही चांगल्या प्रकारे मुलांना शिकवले जातात आणि शिक्षक वर्गही खूप छान प्रकारे मुलांना शिक्षण देतात आणि शिक्षक वर्ग बी खूप छान आहे. आणि कार्यक्रमाच्या बाबतीत बोलला तर वर्षभरात होणारे स्कूलमध्ये कार्यक्रम जेवढे होतात सर्व कार्यक्रम ते छानपैकी साजरे केले जातात आणि मुलांसोबत, पालकवर्गासोबत आणि शा शिक्षक वर्गासोबत खूप प्रकारे साजरे केले जातात आणि ही शाळा मुलांसाठी शिक्षणासाठी खूप चांगली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेश शंकर करकरे. माझी मुलगी स्वरा दादरच्या ऐतिहासिक छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाळेत सिनियर के जीमध्ये शिकत आहे. या शाळेत केवळ पुस्तकी ज्ञानच नाही, तर विविध शैक्षणिक आणि सहशालेय उपक्रम खूप उत्साहाने राबवले जातात. यामुळे स्वराची प्रगती अष्टपैलू होत आहे. आजच्या काळात इंग्रजी माध्यमाची ओढ असली तरी स्वराच्या प्रगती प्रगतीवरून मला हे जाणवले की मुलं मातृभाषेतून कोणतीही गोष्ट अधिक लवकर आणि सखोलपणे आत्मसात करतात. मराठी शाळा आणि आपली संस्कृती जपणाऱ्या या शाळेला आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.